नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजची लेटेस्ट बातमी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली ती म्हणजे की या येणाऱ्या एकोणतीस सप्टेंबरला याच महिलांना मिळणार चार हजार पाचशे रुपये. तर याच कोणत्या महिला आहे ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चार हजार पाचशे रुपये कसे मिळणार आहेत? आता हा प्रश्न सगळ्यांना पडला असेल की माझी ladki bahin योजनेला फक्त दीड हजार रुपये मिळणार आहे, म्हणजे पंधराशे रुपये, आणि या व्हिडिओमध्ये चार हजार पाचशे असं का दाखवलेलं आहे? तर लवकरच जाणून घेऊया आपण चालू व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही भलं होईल. पुढं ऐका, या ठिकाणी बघा, महिला सबलीकरण आणि आर्थिक समावेशाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, मुख्यमंत्री माय डिअर सिस्टर योजना सुरू केली आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, या नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचा उद्देश राज्यभरातील पात्र महिलांना थेट आर्थिक सहाय्य प्रदान करणे, आर्थिक विषमता दूर करणे आणि लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे हा आहे. शेतकरी मित्रांनो, योजना जसजशी प्रगती करत आहे तसतशी ती तिच्या टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी आणि महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या जीवनावर वाढत्या प्रभावामुळे मथळे बनवत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana विशिष्ट पात्रता निकषांची पूर्तता करणाऱ्या महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यांना काही प्रमाणात आर्थिक स्वातंत्र्य आणि समर्थन प्रदान करणे आहे. थेट लाभार्थ्यांना निधी वितरित करून मध्यस्थाशिवाय ज्यांना सर्वात जास्त गरज आहे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचेल याची खात्री करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून या योजनेचे नवीनतम अपडेट आले आहे. ladki bahin योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाईल. महिलांसाठी ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे की ज्यांना आतापर्यंत दोन महिन्याचे पैसे भेटले नाही आहेत त्यांनासुद्धा टोटल एकूण पैसे मिळणार आहे चार हजार पाचशे रुपये. पण त्यांनी जर फॉर्म लवकर भरला असेल नसेल तरी सगळ्यांना भेटणार आहे. एकोणतीस सप्टेंबर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि पैसे खर्च करू नका, पैसे जपून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कामं येतील. असं समजा हे पैसे तुम्हाला मिळालेच नाही असं समजून तुम्ही ते पैसे बाजूला ठेवा, वाचवा, जेणेकरून तुम्हाला पुढं काहीतरी त्याचा फायदा होईल. नाही तर आले पैसे खर्च केले, आले खर्च केले असं करू नका, फुकटमध्ये आले तर.
ठीक आहे, तुमचा <laughs> लाडका भाऊ म्हणून ऐका, वाचवा पैसे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाईल, अशी अधिकृत घोषणा मंत्री तटकरे यांनी केली आहे. या घोषणेने कार्यक्रमाचे लाभार्थी आणि भागधारकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. स्थान वितरण कार्यक्रम रायगडमध्ये होणार आहे, जो योजनेच्या अंमलबजावणीचे विकेंद्रीकरण करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना सूचित करतो. रक्कम ladki bahin योजनेअंतर्गत पात्र महिलांना रुपये या हप्त्यात पंधराशे रुपये मिळणार आहे. तर प्रत्येक महिन्याचे पंधराशे रुपये म्हणजे तीन महिन्याचे तुम्हाला पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चार हजार पाचशे रुपये, म्हणजेच साडेचार हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. लाभार्थी संख्या मंत्री तटकरे यांच्या मते या तिसऱ्या हप्त्याचा फायदा दोन कोटी वीस दशलक्ष महिलांना अपेक्षित आहे. आतापर्यंतचा प्रवास मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचे दोन यशस्वी हप्ते यशस्वी हप्ते संपूर्ण महाराष्ट्रात पात्र महिलांपर्यंत पोहोचले आहेत. चला या योजनेची प्रगती जवळून पाहू. पहिला हप्ता ही योजना अधिकृतपणे पुण्यात मोठ्या थाटामाटात सुरू करण्यात आली. त्यानंतर या उत्सवादरम्यान साजरे केल्या जाणाऱ्या भावा बहिणींच्या बंधाप्रमाणेच महिलांना समर्थन आणि संरक्षण देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचे प्रतीक असलेल्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने लॉन्चिंग इव्हेंटची योजना आखण्यात आली होती. वितरित रक्कम तीन हजार प्रति पात्र महिला कव्हरेज या रकमेमध्ये दोन महिन्यांसाठी जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस लाभ समाविष्ट आहेत. दुसरा हप्ता सुरुवातीच्या वितरणाच्या यशानंतर दुसरा हप्ता नागपुरात आयोजित एका कार्यक्रमाद्वारे आणण्यात आला. स्थानाच्या या निवडीमुळे महाराष्ट्रातील विविध प्रदेशांमध्ये समान वितरण सुनिश्चित करण्याचा सरकारचा हेतू दिसून आला. शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही स्वतः फक्त बघू नका, तर तुमच्या बहिणीला, तुमच्या ओळखीच्या लोकांना किंवा ज्या व्यक्तींजवळ मोबाईल नाही आहे, ज्यांच्याजवळ साधा मोबाईल आहे, अँड्रॉइड फोन नाही आहे, अशा लोकांना तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे दाखवू शकता किंवा ज्यांच्याजवळ मोबाईल असेल अँड्रॉइड फोन त्यांना तुम्ही शेअर करू शकता आणि त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल, लाभ होईल. कारण की ज्या लोकांनी उशिरा फॉर्म भरले त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्या लोकांना माहिती नव्हतं की आपण जर उशिरा फॉर्म भरला तर आपल्या अकाउंटला पैसे जमा होतील का नाही होणार. तर ही गोष्ट त्यांच्या मनात राहणार नाही. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जर त्यांना पाठवला, त्यांनी पूर्ण ऐकला तर त्यांना समजेल की आपल्याला तिन्ही हप्त्याचे पैसे अकाउंटला येणार आहे. जर ते पैसे नाही आले तर ते संकेतस्थळावर जाऊन त्याची कंप्लेंट करू शकतात किंवा त्याची नोंद घेऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा जो चालू व्हिडिओ बघत आहात या चालू व्हिडिओच्या खाली Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबा, त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील. त्यातलं पहिलं ऑप्शन दाबा, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील आणि तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ अपडेट मिळत राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.